हे 23 वाले बाळा.
ते 23 दिलेत किती पण?
7 17.
हा, ए 17 राहिले रे. बोल रे, चल रंगा, एकच वाढ. चला, 100, 110, 120, 130, 31, 35, 40, 41, 141, 42, बोला 45, 150 रुपये, 150 रुपये, एक एकर म्हणलं 150 रुपये चल.
आज एंट्रीलाच तुला घेऊ, चल जाऊ दे.
चला कामते मामा, गोळ ओ कामते शेठ, गोळ गोळ, चला गोळ गोळ. चला 40, 50, चला बोला 50, 51, 52, 55, 60. बोला 60 रुपये कामते.
कलर कुठे?
चला 80, 90, 100.
कलरवाली बी
चला 100 रुपये. बोला. बोला बघ्या, बोला बघ्या. बोला 20 रुपये, 20. बोला कामते मामा. 25 रुपये, 30 रुपये. बोला 50, 60, 70, 80, 90, 100, 101, 105, 110 रुपये, 15, 12, 15, 120, 120, बोला 120, 120, 171 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 75 रुपये. बोला 100 रुपये, 101, 105, 110 रुपये, 111, 112, 120, 120, 102.
हा कल्याण. ठीक आहे, ते कसं गाडी नाही होणार, काय करतो घेऊन?
उद्या होईल ना.
वजन गाठत त्याचं नको रे आपल्याला, नको आपल्याला 20 मध्ये करायचं, गट पण चालते.
बोला, हे बोला. बोला, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 101. बोला, 101, 102, 105, 110 रुपये, 111. बोला, 111 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20, 120 रुपये.
चालू ठेव.
लाज वाटते का तुला या? येतोस का?
60 रुपये, 70 रुपये, 80, 90, 100, 100. बोला, 30 रुपये, 30. बोला, 30. बोला, 50, 60, 70, 80, 90, 100. बोला, 100 रुपये. बोला, 100. 100 रुपये. बोला, 100, 110 रुपये, 120, 25, 30, 35. 135, 40, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 62, 70, 71. रेवनशे गेले वाट. चला, 100 रुपये. चला, 101, 111, 12, 15, 20, 120, 120.